नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? तर संडे दिवशी नेहमी जर संडेला काही ना काहीतरी आमचे उद्योग चालूच आहेत. घराचं तर काहीतरी करायचं किंवा बाहेरून तरी काहीतरी आणायचं. मग एक व्हिडिओ टाकला होता मी की आम्ही पडदे आणायला गेलेलो म्हणून. तर त्या पडद्यांचा शुभारंभ आज झालेला आहे. फायनली आज घराला पडदे लागत आहेत. तर बघा आमच्या बारक्याला किती आनंद झाला आहे. मोठा मस्त पाय पसरून बसला इकडे. आणि हा पसारा बघा, आता यांचे पडदे लावून झाल्यानंतर हा पसारा मलाच आवरायचा आहे, याचं टेन्शन मला जास्त आलं होतं. आणि हे बघा आमचे पडदे लावून झालेले आहेत. तर कसे वाटत आहेत सांगा. मला तर खूप आवडले आणि वेगळाच लुक आला आहे घराला पडदे लावल्यानंतर, एकदम मस्त वाटत आहे. मला तर खूप आवडलं. हे बघा हा बाल्कनीचा आहे आणि तो मग अशीचा कॉर्नरला लावला होता आम्ही. तिथं पण काहीतरी वह्या पुस्तकं इथे ठेवतो मुलांचे म्हणून. आणि हा किचनमध्ये जायच्या पण ह्याला लावावं म्हटलं, कारण किचनमधलं मग काही दिसणार नाही हॉलमध्ये बसल्यानंतर. इथं डोरेमॉन हवा काही सिंचन हवा करतोय टीव्हीवर. इकडं स्टोरेजसाठी जागा सोडलेली होती, तिथं पण आम्ही आमचे अंथरूण पांघरून किंवा धान्याची पोती वगैरे ठेवलेली आहेत. मग म्हटलं तिथं पण एक लावून घेऊ, म्हणजे काही दिसणार नाही, आणि म्हणून तिथं पण एक लावला. आणि हो, एक सांगायचं राहिलंच, हे किचन काय म्हणतात त्याला, किचनचं स्टँड घेतलं मी शनी शिंगणापूरला गेल्यानंतर. श्री स्वामी समर्थ नावाचं मला खूप आवडलं होतं, तर ते पण आम्ही बसवून घेतलं आहे तिथल्या तिथं दारापाशी. तर छान एकदम मस्त दिसत होते सगळे पडदे. मी गोल फिरून एक व्हिडिओ घेतला त्यांचा. अरे हो, बेडरूमचे पडदे दाखवायचे राहिलेच की, म्हटलं आता ते पण बघून घ्या लगेच. हे बघा, हे बेडरूमचे लावलेले आहेत पडदे, कसे वाटत आहेत ते नक्की सांगा. आणि आता गणपती बसणार आहेत तर म्हटलं चला थेऊरच्या गणपतीला जाऊन येऊया. हे पडदे वगैरे करण्यात आम्हाला खूप उशीर झालेला, पण म्हटलं जाऊ परत गणपती बसले की घरातनं जाणं होणार नाही आणि बाहेर पण खूपच गर्दी असणार आहे. मग निघालो रात्रीचंच. <coughs> यांनी असल्या रस्त्यानं नेलं की पार कंबर मोडली बाबा माझी, तर शॉर्टकट आहे शॉर्टकट आहे म्हणून. हे बघा गणपतीचं मस्तपैकी दर्शन केलं. आतमध्ये काही मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी शूट केलेलं नाही आहे. गणपती बाप्पा मस्त निद्रस्त व्हायच्या मार्गावर होते, त्याच्यामुळे काही गर्दी नव्हती. आणि देव काय आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन म्हणल्यासारखं इथं जेवणाच्या पंक्ती पण होत्या. अरे वा म्हणलं चला देवपूजाबरोबर आपली पेटपूजा पण झाली. मग मस्तपैकी तिथं जेवण घेतलो आणि ज्यांनी कोणी अन्नदान केलं आहे म्हटलं चिंतामणी त्याला नेहमी सुखात ठेव आणि त्याच्या घरात अन्नधान्याची भरभराट होऊ दे, त्याची सगळी सगळी सुखाची ओंजळ भर त्याची, असं मी मनपूर्वक आशीर्वाद दिला त्यांना. आणि इथली विद्युत रोषणाई बघण्यात मन एकदम गुंतून गेलं बरं का. गणपती बसणार होते त्याच्यामुळे मंदिर एकदम सुंदर सजवलेलं होतं. आणि मी शूटिंग करण्याच्या मागेच होते, कारण राहवलंच नाही मला. दीपमाळ बघा किती सुंदर दिसते ही. आणि बाहेर काय दहीहंडीचा कार्यक्रम पण होता बरं का, ऑर्केस्ट्रा वगैरे. आणि विशेष म्हणजे दहीहंडी मुली फोडणार होत्या, त्याच्यामुळे मला जास्तच कौतुक वाटलं हां. आणि तिथे काही मला शूट करता आलं नाही, कारण की खूप गर्दी होती बाहेर. आणि मी जर मोबाईलनं शूट करायला चालू केलं असतं तर आमच्या साहेबांनी रागाने बघितलं असतं माझ्याकडं, म्हणून मी तिथं ते टाळलं. पण मला खूप आवडलं बरं का दहीहंडीचा कार्यक्रम मुली करत आहेत बघून. आणि ऑर्केस्ट्रा होता तिथं थोडा वेळ बघत उभारलो. परत म्हटलं चला घरी, आमच्या बारक्याला झोप येत होती ना, मग म्हटलं हा झोपी बिपी गेला तर गाडीवर परत पंचायत व्हायची, म्हणून मग यांना घेतलं आणि निघालो घराकडे. तुम्हाला शुभ रात्री.